मी महा कृषी सहाय्यक, महाराष्ट्र शासन कृषी विभाग. आज आपण अ, मोह सिन्नर तालुक्यातील मोह या गावी आलो आहोत. इथे आपल्या गावचे गावचे सरपंच व प्रगतशील शेतकरी प्रदीपभाऊ साळवे यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला कांद्याविषयी थोडक्यात माहिती द्यावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, चालू वर्षी प्रायोगिक तत्वावरती मी माझ्या शेतामध्ये मल्चिंग पेपरवरती कांदा ही लागवड केलेली आहे. ही कांदा लागवड करत असताना आम्हाला आमच्या कृषी सहाय्यक अधिकारी बदाने मॅडम यांनी मार्गदर्शन केलं व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही मल्चिंग पेपरवरती लागवड केलेली आहे. या अ, ही लागवड केल्यामुळे याच्यामध्ये आमची औषधांची बचत, त्याचप्रमाणे जे निंदणी खुरपणीसाठी जे कामगार लागणार होते याची फार मोठ्या प्र- प्रमाणे बचत झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो या दिवसामध्ये शेतकऱ्यांना पाण्याचा जो प्रश्न उद्भवतो, तर हे मल्चिंग पेपरवर केल्यामुळं, ड्रीप असल्यामुळं आम्हाला पाण्याची पण फार अ, बचत झालेली आहे. आणि हे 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 पीक आपण जे बघताय हे सध्या सत्तर दिवसाचे याची लागवड आहे. आणि इतर जे आम्ही इथून मागे जे पीक घेत होतो त्याच्या दृष्टिकोनातून हे पीक खूप उत्तमरित्या आणि अ, स- असं भरपूर असं पोषण झालेलं आहे पिकाचं. आणि मी सर्व कृषी अ, शेतकरी बांधवांना मी विनंती करेल की आपणही या अ, तत्वाचा उपयोग करून अ, नक्कीच अ, यशस्वीरित्या अ, कांदा लागवड होईल आणि आपल्याला हमखास अ, उत्पन्न होईल असं मी तुम्हाला सांगतो आणि आपण सर्वांनी याची लागवड करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.